श्री स्वामी समर्थ. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी तारक तू आम्हा लागुनी, संदेह होता माझे मनी आजी तुवा फेडिला. तुझेनि सर्वस्व लाधलो आनंद जळी बुडालो, परमतत्व जोडलो आजीचे निदातारा. ऐसे श्री गुरु महिमान मज निरोपिले त्वा ज्ञान, आनंदमय माझे मन तुझे निधर्मे स्वामिया. कवने ठाई तुमचा वास नित्य तुम्हा कोठे ग्रास, होईन तुझा आता दास म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या अलिंगोनी आशीर्वचन देऊनी सांगे आपला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारू, पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरण नित्य जाना. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनात ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकता. धनार्थी यासी अक्षय धन पुत्र पौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तात्काळ. जे भक्तीने सप्तक एक पडती ऐकती भक्त लोक, काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगादी पीडन न होती व्याधी कधी जाण, जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवसी, ब्रह्महत्या पापे नाशी एक चित्ते ऐकता. इतुके ऐकोनी त्या अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासी तो जगज्ज्योती, होती वासना माझे चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ, त्या आत त्या आणूनी देती अमृत, तया परी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी, अहंका अंधकार असता रजनी सूर्योदया परी करी.
इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभय करी धरोनिया सव्यकरी घेवोनी गेला स्वस्थाना. असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी बैसोनी सांगे ज्ञानज्योती ऐक शिष्या नामधारका. नेनती सोय गुरुदास्यका याची कारणे उपबाधका. होती तुझ अनेका चिंता क्लेश घडती तुझ. ओळखा या गुरुमूर्तीसी आपला आचार परियेसी. दृढ भक्ती धरोनी मानसी ओळखीजे मग श्रीगुरु. ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक सगुण. क्षणक्षणान करी नमन गुरुना करुणावचने करोनिया. तापत्रयाग्नित पोळलो मी संसार सागरी बुडालो. क्रोधाग्नी जलचरी वेष्टिलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञान नौके वैसवनी कृपेचा वायू पालावनी. देहा तारक करोनी तारावे माते स्वामिया. ऐशिया करुणावचनी विनवितसे नामकरणी. मस्तक सिद्धाचिया चरणी ठेविता झाला पुनः पुनः. तव बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतःकरणी. उठवितसे आश्वासोनी साकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टती. श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी. संशय धरोनी मानसी श्री गुरु काय देईल मनसी. तेने गुणे हा भोग भोगीसी नाना कष्टे व्याकुळित. सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपा सागर तुझ नुपेक्षी सर्वथा. गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेदा बोधू. तुझे अंतकरणी वेधू असे तया चरणावरी. तो दातार अखिल मही जैसा मेघाचा गुण पाही. पर्जन्य पडतो सर्वा ठाई कृपा सिंधू ऐसा असे. त्यातची पत्रानुसार सांगेन साक्षी एक थोर. सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण. दृढ भक्ती जाना सखोल भूमी दांभिक ओळखा उन्नत तुम्ही. याचिया कारणे मनोकर्मी निश्चयावे श्री गुरुसी. म्हणून श्री गुरु उपमा ऐसा कवन असे महिमा. प्रपंच होय परब्रह्मा हस्तमस्तकी ठेवोनिया. कल्पतरुची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्याचा महिमा. न कल्पिता प्रवी कामा कामधेनु श्री गुरु. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती. संदेह सोडून एक चित्ती ध्याय पदांबुज श्री गुरुचे. इतके परिसोनी नामधारक नमन करोनी क्षण एक, कर संपुट जोडोनी ऐक, विनवितसे सिद्धासी. श्री गुरु सिद्ध योगेश्वरा, कामधेनु कृपा सागरा, विनवितसे अवधारा, सेवक तुमचा स्वामिया. स्वामींनी निरूपिले सकळ, झाले माझे मन निर्मळ, वेध लागला असे केवळ, चरित्र श्रीगुरूंचे ऐकावया. गुरु त्रयमूर्ती ऐको कानी, का अवतरले मनुष्य योनी, सर्व सांगावे विस्तारोनी, म्हणोनी चरणी लागला. मग काय बोले योगींद्र, बारे शिष्या तू पूर्णचंद्र, माझा बोध समुद्र, कैसा तुवा उत्साहविला. तू ते महासुख लाधले, गुरुदास्यत्व फळले, परब्रह्मानुभवले, आजीचे तुझ आता. हिंडत आलो सकळ क्षिती, कवना नव्हे ऐशी मती, गुरुचरित्र न पुससी, तू ते देखिले. ज्यासी इह परत्रीची चाड, त्यासी ही कथा असे गोड, त्रिकरणे करोनिया दृढ एकचित्ते ऐकिजे. तो भक्त केवळ श्रीगुरूचा, म्हणोनी भक्ती झाली उंचा, निश्चयो मानी माझी वाचा, लाधसी चारी पुरुषार्थ, धनधान्यादी संपत्ती, पुत्र पौत्र श्रुती स्मृती, इह सौख्य आयुष्यगती, अंतिगती असे जाना. गुरुचरित्र कामधेनू, वेदशास्त्र संमत जाणू, अवतरला त्रयमूर्ती आपणू, धरोनी नरवेश कलियुगी. कार्याकरण अवतार, होऊन येती हरिहर, उतरावया भूमिभार, भक्तजना ते तारावया. ऐकोनी सिद्धाचे वचन, प्रश्न करी शिष्य राणा, त्रयमूर्ती अवतार किंकारणा, देह धरोनी मानुषी, विस्तारोनी ते आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी. म्हणोनी लागला चरणासी, करुणा वचने करोनिया. सिद्ध म्हणे नामधारका, त्रयमूर्ती तीन गुण ऐका, आदिवस्तू आपण एका, प्रपंच वस्तू तीन जाण. ब्रह्म याचा रजोगुण, सत्वगुण विष्णू जाण, तमोगुण उमारमन, मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी, पोषक विष्णू परियेसी, रुद्रमूर्ती प्रळयासी. त्रयमूर्तीचे तीन गुण, एका वेगळे एक न होती, कार्याकारण अवतार होती. भूमीचा भार फेडिती, प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्षात तुझ, अंबरीश म्हणिजे द्विज. एकादशी व्रताची या काज, विष्णूसी अवतार करविले. अवतार व्हावया कारण, सांगेन तुझ विस्तारून, मन करोनी सावधान, एकचित्ते परियेसा.
द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढचित्त हरिचिंतन सर्व काळ. असो त्याचिया व्रतासी भंग करावया आला ऋषी. अतिथी होऊनिया हटेसी पावला मुनी दुर्वास. ते दिवसी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक. अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणोनिया. ऋषी आले देखोनी अंबरीशाने अभिवंदोनी अर्घ्यपाद्य देवोनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी. साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करीती विधीसी विलंब लागता तयासी. आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणोनी पारणे केले तेथे तीर्थ घेऊनी. नाना प्रकारे पक्वान्नी पाक केला ऋषी ते. तवाले दुर्वास देखा पाहुनी अंबरीषीच्या मुखा म्हणे भोजन केलेसी का अतिथी विन दुरात्मया. शाप देता ऋषीश्वर राजे स्मरला शारंगधर. करावया भक्ताचा कैवार टाकून आला वैकुंठा. भक्त वत्सल नारायण शरणागताचे रक्षण विरोध बोलती पुराणे जाण धावे धेनु वत्साही जैसी. शापिले ऋषीने द्विजासी जन्मावे गा खेल योनीसी. तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धरिले श्री विष्णूचे चरण. भक्तवत्सल प्रीत जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीशासी राखीन आपुल्या दासाशी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमिभार कारण असे पुढ म्हणतसे. जाणोनी ज्ञानी शिरोमणी म्हणे तप करिता युगे क्षोणी भेटी नव्हे हरिचरणी भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतारोनिया येईन लक्ष्मी घेऊनी तारावया लागोनी भक्तजना समस्ता. परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारोनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतारोनी भूमीसी नाना स्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा उपर अवतार पूर्ण पहा. सहज तो विश्वात्मा महा स्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसा कार्याकारणे शाप अंगीकार जगाचा बाप. दुष्टावरी असे कोप दृष्टी प्रतिपाळ करावया. ऐसे दहा अवतार झाले असे तुवा करणी ऐकिले. महाभागवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्य कारण अवतार होती क्वचित प्रकट क्वचित गुप्ती.
ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. आणिक सांगेन तुज विनोद झालासे सहज. अनसुया अत्री ऋषीची भाज पतिव्रता शिरोमणी. तिचे गृही जन्म झाले त्रयमूर्ती अवतरले. कपटवेष धरोनी आले पुत्र जाहले तेचे. नाम तारक पुसे सिद्धासी विनोद कथा निरूपिलीसी. देव अति प्रकट वेशी पुत्र जाहले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासून उत्पन्न. मूळ पुरुष होता कवन विस्तारोनी मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार. ऐकता होय मनोहर सकलाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अम्बरीश व्रत निरूपणं नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु.